शंभर दिवस शंभर राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत ते व्यक्तिमत्व म्हणजे ज्यांचं कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या कागल या विधानसभा मतदारसंघावर एक प्रचंड तगडा होल्ड आहे, म्हणजे अर्थातच हसन मुश्रीफ. नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या शंभर दिवस शंभर राजकारणी या सिरीजमध्ये. हसन मुश्रीफ यांच्या राजकारणाबद्दल बोलायचं झालं तर कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या कागल या विधानसभा मतदारसंघ आणि त्याचबरोबर आणखीन दोन तीन असे विधानसभा मतदारसंघ आहे ज्याच्यावर हसन मुश्रीफ यांचा एक हाती होल्ड आहे. कोल्हापूरच्या राजकारणात राष्ट्रवादीचे असलेले हसन मुश्रीफ आणि काँग्रेसचे असलेले बंटी पाटील, या बंटी पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्या जोडीनं दोन हजार एकोणावीसमध्ये आमचं ठरलंय ही अशी घोषणा करत त्यांनी मोदी लाट असताना देखील त्यांनी कोल्हापुरात त्यांची सीटं निवडून आणली आणि त्यांनी भाजपची जी मेन उमेदवार होते ते म्हणजे महाडिक गटाला त्यांनी हरवलं. आणि या सगळ्यात हसन मुश्रीफ यांचा विजय अधोरेखित करावा लागतो तो यासाठी हसन मुश्रीफ हे मुस्लिम समाजाचे असताना एक अल्पसंख्याक नेते म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो ते निवडणुकीच्या वेळी. बट खऱ्या अर्थानं जर तुम्ही बघितलं तर कोल्हापूर आणि कोल्हापूरचा जो त्यांचा मतदारसंघ आहे म्हणजे कागल या विधानसभा मतदारसंघातलं त्यांना मिळणारं जे बहुतांश मत आहे ते म्हणजे हिंदू बहुसंख्य लोकांचं आहे. ते यासाठी की हसन मुश्रीफ यांनी हिंदूंसाठी केलेलं कामं देखील तेवढीच महत्त्वाचे आहे. त्यांनी सगळ्यात पहिलं संगमरवरचं श्रीरामाचं मंदिर बांधलं. त्यांनी शिवजयंतीचं जे आयोजन आहे ते मोठ्या प्रमाणावर म्हणजे आपण म्हणतो ना मोठ्या धूमधडाक्यात ते त्यांच्या नेतृत्वात करत असतात. आणि हसन मुश्रीफ यांचा सर्व समाजाला एकसोबत घेऊन चालण्याची त्यांची जी पद्धत आहे या सगळ्या गोष्टींमुळं हसन मुश्रीफ यांचा कागलमध्ये पराभव करणं कुणाला जमलं नाही. आणि हसन मुश्रीफ ज्यावेळेस हसन मुश्रीफ हे शरद पवार यांच्यासोबत होते तोपर्यंत शरद पवार यांचे निकटवर्ती म्हणून हसन मुश्रीफ यांची ओळख होती. आणि एकोणावीसशे नव्याण्णव पासून ते आत्तापर्यंत सलग पाच वेळा कागल या विधानसभा मतदारसंघाचं हसन मुश्रीफ हे एक प्रतिनिधित्व करतात. हसन मुश्रीफ हे आत्ता मागे ज्यावेळेस राष्ट्रवादीची दोन गटात विभागणी झाली त्यावेळेस त्यांनी अजित पवार यांच्याबरोबर येण्याचं ठरवलं आणि त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं ते या कागल या विधानसभा मतदारसंघाचं येणारी निवडणूक ते लढतायत. पण या निवडणुकीत त्यांना एका गोष्टीची उणीव आहे ती यांची की ज्या शरद पवारांचं त्यांना इतक्या दिवस साथ होती त्या शरद पवारांची या निवडणुकीमध्ये त्यांना साथ नसणार आहे आणि त्यांना ही निवडणूक आपल्या स्वबळावर आपलं स्वतःचं अस्तित्व अधोरेखित करत लढावी लागणार. धन्यवाद.